तुम्ही जे परमंडळ भाषण केलं होतं त्या संदर्भात धनंजय मुंडे यांच्या समर्थकांनी आंदोलन केलं आणि त्याच्यानंतर त्यांच्या परळीमध्ये गुन्हा दाखल करणार आहे आता खरं कथा ही तत्परता धनंजय मुंडे आणि त्याचे ते जे कुंड टोळ्या पाळल्या त्यांनी लोकांच्या पोरांचे हत्या करण्यासाठी खंडने वसूल करायला गुंडगिरी करायला तर ती तत्परता त्यावेळेस संतोष देशमुखांचा खून झाला होता त्यावेळेस ती तत्परता दाखवणं गरजेचं होतं दोन दिवस त्या बिचाऱ्याचा मृतदेह पडून होता पडून होता पडून अक्षरशः आणि पूर्ण गाव मस्सा जो गाव हे रस्त्यावरती हो बसलेले होते त्यावेळेस तत्परता दाखायची ना आम्ही ह्या धनंजय मुंड्याला कधी बोललो का वीस पंचवीस दिवसाचा का लोटला आरोपी पकडायला तरी पण आम्ही कधी बोललो नाही परंतु त्याचे गुंड लोक हे त्या संतोष भैया देशमुखांच्या भावाला सुद्धा दादागिरी करायला लागले धमकी द्यायला लागले त्याला अरेरावी करायला लागले तर मग त्याच्यावर बोलायचं नाही का आमचे मुर्देच पडू द्यायचे का आम्ही लोक मारूनच टाकू द्यायचे गुंडाला बोलायचं नाही जातीला बोललो का कुठल्या धनगर जातीला कुठल्या वंजारी जातीला कुठल्या दलित मुस्लिम जातीला गुंडाला बोलायचं नाही म्हणजे सरकार असं सांगतं का की कापित राहतो मी म्हणून गुंडाला बोलायचं नाही अजिबात ही कुठली पद्धती या संतोष भाया देशमुखांचं मंडळीनं कसं जगायचं लेकरांना दोन दोन कसं जगायचं ती भाऊ वनवन फिरतोय इकडं तिकडं धनंजय देशमुख न्यायासाठी हा आज त्याला जर यायला लागल्या तर एवढा मोठा समाज असून माय बापाच्या भूमिकेत समाज येणार नाही का त्या लेकराला पाठिंबा नाही द्यायचा पाठबळ नाही द्यायचं गुंडाला पण बोलायचं नाही कुठची पद्धती यांची ही संघटित गुन्हेगारी हे नेटवर्क टोळीचं प्रचंड मोठं उभा केलं यांनी हे याचा नाय नायनाट नाही झाला पाहिजे आणि त्यांच्या जातीच्या लोकाला वाटत नाही का याचा नायनाट झाला पाहिजे याच्यात ओबीसी मराठ्याचा संबंध काय तुम्ही लोक कचाकच मारून टाकायला लागली याच्यात वंजाऱ्याचा मराठ्याचा ओबीसीचा संबंध काय तुमच्यावर वेळ आली की ओबीसी तुमच्यावरची वेळ गेली की फक्त तुमचेच ही कुठली पद्धती म्हणजे खुन होऊन बोलायचं नाही मग तावघड झालं ओबीसी नेते जे आहे ते आता करताय लढाई आता आरक्षणाची राहिली नाही हे आरोप ओबीसी नेते करताय अरे आरक्षणाचीच आहे ही लढाई आरक्षणाची आरक्षणाची लढाई कमी कधीच होणार नाही आमच्या लेकराच्या आता तोंडाला आलेला घासे त्याच्यासाठी पंचवीस जानेवारीला मराठी नाही सामूहिक ते होणार आहे त्या आंदोलनाचे पण तुम्ही लो, लोकच मारून टाकायला लागले तर बोलायचं नाही का त्याच्या जातीचा संबंध आला कुठं याच्या जातीचा संबंधाचा काय समज हे काय की धनंजय मुंड्या जातीय तेढ निर्माण करायला लागला राज्यात जाणून बुजून कारण टोळ्या तो पाळतो गुंड खंडाने वसुल्या करणारे तो पाळतोय आणि नाव दुसऱ्याला ठेवायला लागलाय ला ला। जातीवादी दुसऱ्याला समजायला लागलाय आता आंदोलनात का उभा करायला लागला लागला धनंजय मुंड्या फोन करायला लागला परत ओबीसी नेत्याला फोन करून सांगतो माझ्याकडून कोण उठा म्हणून बोला जातीय तीड हे करायला लागलाय कारण लोक याचे लोक मारून टाकणार आणि सो आम्ही गुंडाला बोलायचं पण नाही मी वा म्हणजे तुम्ही आमचे लोक मारू टाकायला लागल तरी बोलायचं नाही तुमचा तुम्हाला आमच्याकडून धक्का सुद्धा लागत नाही कधी तरी तुम्ही आमच्याच लोकांवरती दादागिरी करणार हे कस काय सहन होणार कस काय समाज सहन करेन मी गरीबासाठी लढणार आहे मी आटणार नाही मराठ्यांसाठी लढणार आहे